ऑ कार युक्त शब्दांची वाक्य वाचन. ऑलिव्हरला ऑस्ट्रेलियन ऑरेंज आवडतात. कॉलिन कॉलेजमध्ये कॉफी पितो. गॉल गॉडविषयी गॉसिप करत होता. रवीने चॉपरने चॉकलेट चॉप केले. जॉनला रेडिओ जॉकीचा जॉब लागला. टॉमी राजूपेक्षा टॉल व टॉपर आहे. डॉक्टरच्या डॉगवर डॉट्स आहेत. नॉर्मनला नॉव्हेलचे नॉलेज नाही. पॉल पॉकेटमधील पॉपिन्स खातो. फॉरेनचे लोक फास्ट फॉरवर्ड असतात. बन्नी बॉल घेऊन बॉससह बास्केटबॉल खेळत होता. मॉरिस मॉलमध्ये मोमोज खात होता. रॉकी रॉनीला रॉकस्टार समजतो. लॉरेन्स लॉजमध्ये लॉस्ट झाला. वॉरेन व वॉल्श वॉटर पार्कला गेले. शॉनने शॉपमध्ये शॉपिंग केले. श्यामने सॉसरमध्ये सॉस टाकला. हॉनीने हॉटेलमधून हॉट चिप्स आणले. यानाने यॉकला यॉटमध्ये चढवले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.